नावानं,
जेवला की नाही?
नावानं, कर्नाटक सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र प्रशासन, कर्नाटक प्रशासन, जिल्हाधिकारी कोल्हापूर, सांगलीचे कोल्हा जिल्हाधिकारी, पाटबंधारे सांगली, कोल्हापूर पाटबंधारे.
अलमट्टी अधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र पाटबंधारे अधिकाऱ्यांचा, महाराष्ट्र पाटबंधारे अधिकाऱ्यांचा, कोल्हापूर जिल्हाधिकारी यांचा, सांगली जिल्हाधिकारी यांचा.
अजून ही जी आता सहा लोक, अक्कीवाटची सहा लोक जी पुरात वाहून गेलेली आहेत, त्या वाह वाहून गेलेल्या लोकांना आपण दोन मिनिटं शांततेने उभा राहून श्रद्धांजली वाहूया.
अक्कीवाट आणि बस्तवाड या दरम्यान ह्या वर्षी मागील मागे दोन वेळा अशा घटना घडलेल्या होत्या, तरी ह्या वर्षी एकूण आठ लोक वाहून गेली होती. त्यातली आत्तापर्यंत दोन मयत आहेत, एक अजून बेपत्ता आहे आणि एक दवाखान्यात औषध उपचार घेत आहेत. बाकीची चौघजण सुखरूप आहेत. जी मयत झालीत त्या मयतांसाठी जी या पुरा शासनाने जो पूर आणलेला आहे, या पुरानिमित्त जी मयत झालेली आहेत त्यांच्या नाकर्तेपणामुळे जी मयत झालेली आहे त्या मयतां दोन चांगल्या व्यक्तींसाठी आपण एक मिनिट थांबून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा इथं सर्वांचा विनंती करतो. त्या मानाने आपण एक मिनिट थांबून त्यांना श्रद्धांजली वाहूया.